हॅलो गाईज, मी Nishant mhatre. आता आपण चाललोय दगडूशेठ हलवाईला पुण्याला. आता गाडीत बसतो आम्ही, चला भेटूया पुढे. आता आम्ही मंदिरावर आलो. आता अजून गाड्या येतात, एक गाडी आले, अजून येतात गाड्या. तर आता गाड्या सगळी पोरं आल्यावर आता आम्ही निघू डायरेक्ट जायला. आम्ही निघालो आता आमच्या मंदिरावरून जायला. आम्ही आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला आलोय. तर इथं आम्ही चाललोय डायरेक्ट पुण्याला. आम्ही गाडीत बसले बघा, सगळे कालो काही दिसत नाही. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा पहिलाच बोगदा आहे. ह्यो पहिला बोगदा लागतोय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला. अजून पुढं पण जाम बोग बोगदे आहेत. आम्ही उतरलो आता फूड मॉलला आणि ते ट्रॉफिक लागलेली आहे म्हणून आम्ही गाडीच्या उतरलो. आता चाललो फूड मॉलला, तर बघूया ट्रॉफिक कुठपर्यंत. विलासना आतिसना आणि विशालना गेलते, थंडा आणला बघा, थम्सअप आणले, एक रेडबुल आणले. आता थंडा पिऊ आपण, थंडा पिल्यावर जरा बरा वाटेल आपल्याला पण. आम्ही फूड मॉलला थांबलेलो. फूड मॉलला थांबून आता पुढे जातात बघा, हे बोर घाटान ट्रॉफिक लागले. ट्रॅफिक आता कवा संपतं ते. आपण आता पुण्याला पोचलो. दगडूशेठ हलवाई गणपतीचा मंदिर आता जवळच आहे. आता गाडी पार्किंगला लावू आणि बघू, चला जाऊ चालत. आता आम्ही पुण्याला आलेलो आहे. इथे गाडी पार्किंगला लावताना, गाडी पार्किंगला लावून झाल्यावर आम्ही जाऊ डायरेक्ट दगडूशेठ हलवाई गणपती बघायला. आता गाडी पार्किंग लावून आता आम्ही चाललो मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. इथे बघा सगळे आहेत. पहिल्यांदा आलो आम्ही इथे. चला जाऊया मंदिरात. आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शन घ्यायला, पण ते लोक बघा केवढी येतात, खूप लोक आहेत इथे. आणि इथे आम्ही गाईज आता आम्ही आलो दगडूशेठ हलवाई गणपतीच्या इथे मंदिराच्या इथे आलोय. आता मंदिर इथे जवळच आहे. गाईज आता आम्ही मंदिराच्या इथे आलेलो आहोत. आता इथे आम्ही सगळे थांबले आहोत. आता इथून अजून येतात पोरा, त्यांच्यासोबत एकत्र दर्शनाला जाऊ. ते दर्शनाला जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवू. गाईज आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. हे बघा आपले सगळी पोरं आली. तर चला जाऊ दर्शन घ्यायला.
गाईज आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. चला जाऊया दर्शनासाठी. खूप गर्दी आहे इथे. आम्ही आलो मंदिराच्या इथे. हा बघा, हा ओरिजिनल मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! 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 हा बा आहे मेन मंदिर. आता इथे मंदिर आहे, आता इथे जायचं आपल्याला दर्शन घ्यायला. खूप लाईन आहे. आता कधी नंबर येतो बघूया आपला. आलो आलो, लाईन चालले पुढे. अजून थोडा मंदिर दूर आहे. आता मंदिराच्या जवळ आलो आम्ही. गाईज आता आम्ही जवळ आलेलो आहोत. गाईज आता आम्ही मंदिरात आलो. आम्ही आता मंदिरात पोचलो दर्शन घ्यायला. तिथं दर्शन घेतात बघा, खूप चांगला दर्शन भेटतो, खूप चांगला वाटतं. पहिल्यांदा आलोय मी, खूप भारी वाटतं इथे येऊन. गाईज आम्ही आता दर्शन घेऊन निघालो आता दुसऱ्या मंदिराकडे जायला. खूप चांगला दर्शन भेटला. एक तास लाईनीला राहिलो आणि दर्शन खूप चांगला भेटला. तर चला आता दुसऱ्या मंदिरात जाऊ आपण. गाईज आता आम्ही दगडूशेठचं दर्शन घेऊन आता चाललो आहे आम्ही गोल्डन टेम्पलला. तर चला गोल्डन टेम्पलवर जाऊ. चालत चालत चालल्या सगळी येतात मागून. चला गोल्डन टेम्पलला जाऊन दर्शन घेऊ. आता आम्ही चाललो गोल्डन टेम्पलमध्ये दर्शन घ्यायला. गोल्डन टेम्पल बघला तर एवढा भारी आहे ना, खूप भारी डेकोरेशन केलं. असं वाटतंय का आपण अमृतसरला आलोय. खूप भारी डेकोरेशन केले.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि इकडे बघा एवढा भारी डेकोरेशन केले ना, साईडला पाणी आहे, सर्व सोन्याचं बनवलंय. आता आम्ही गोल्डन टेम्पलमध्ये दर्शन घ्यायला चाललोय. दर्शन घ्यायला पण खूप लाईन आहे. आता मूर्ती समोरून दिसेल गणपतीची मूर्ती. गाईज आता आपण गोल्डन टेम्पलचा पण दर्शन घेऊन निघालो. आता गाडीत बसायला, आता गाडीत बसून जाऊ घरी. घरी आता वाजले आहेत पाच वाजले सकाळचे. आता चला जाऊ घरी. गाईज आता आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन करून आणि सदाशिव पेठेत राजाराम मंडळ गोल्डन टेम्पल हे दोन गणपतींचं दर्शन करून चाललो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.